येणाऱ्या होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या पदयात्रेच्यासाठी उपस्थित असलेले सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री, आमचे नेते, माझे मार्गदर्शक आदरणीय चंद्रकांत दादा, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले पलूस कडेगावचे आमदार, माजी आमदार आदरणीय पृथ्वीराज बाबा, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय संग्रामभाऊ देशमुख, तसेच या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजी नाना मगर, पुंडलिक नाना एडके, राजू अण्णा, विलासभाऊ काळीबाग, डॉक्टर योगेश लाड, उपस्थित सर्वच भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे सगळे महिला बंधू, वडीलधारी मंडळी आणि कार्यकर्ते हो. खरं म्हटलं तर गेल्या आठवड्यात मी दादांना विनंती केली होती की दादा, ही जिल्हा परिषदेचे तिकीट ही लोकांच्या आग्रहास्तव आम्हाला घ्यायला लागते, पण आम्हाला पार्टीकडून ताकद पाहिजे आणि तुम्ही जर इथं आलात तर थोडासा आम्हाला उत्साह कार्यकर्त्यांचा तयार होईल की राष्ट्र भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व देखील आपल्या पाठीमागे आहे आणि आपण उत्साहानं आणखी डबल स्पीडनं पळावं अशी कार्यकर्त्यांची भावना आहे. दादाने माझ्यावर प्रेमापोटी हा प्रस्ताव मान्य केला आणि दादाने आज दौरा ठरवला तो कुंडलपासून ठरवला आणि पलूस कडेगाव तालुक्यात दोन्ही ठिकाणी वेळ दिला. मी त्या प्रथमतः दादांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. दादा, ही सगळी मंडळी आमच्या डॉक्टर क्रांती अग्रणी जी डी बापू लाड यांच्या विचारावर प्रेम करणारी मंडळी आहेत. त्यांनी मन मनापासून भारतीय जनता पार्टीचा स्वीकार केला आणि सगळ्यांचा आग्रह हाच होता की धनश्री लाड ह्या उमेदवाराला झाल्या पाहिजेत. आमची घ्यायची इच्छा नव्हती तरी लोकांच्या आग्रहास्तव, महिलांच्या आग्रहास्तव ही उमेदवारी केली गेली आणि अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद या लोकांच्यातून, जनमानसातून आम्हाला मिळतोय. विशेषतः महिला आम्हाला सांगतात की ही उमेदवारी मग आमची आहे आणि आमच्या उमेदवारीसाठी आम्ही प्रयत्न करणार. त्यामुळं ही महिलांनीच उमेदवारी हातात घेतलेली आहे आणि निश्चितपणानं दादा आपल्याला विनंती करावीशी वाटते की या सगळ्या उमेदवारांना खाली पंचायत समितीचे बांबोडे गणाचे उमेदवार आहेत सुनंदा पोपट पवार, आमच्या पवारताई आहेत कुंडल गणाच्या, या सगळ्या उमेदवारांना आपल्या सगळ्यांची ताकद असणं आवश्यक आहे. कारण भारतीय जनता पार्टी ही अतिशय व्हिजन असणाऱ्या नेतृत्वाची पार्टी आहे. केंद्रामध्ये नरेंद्रजी मोदींचं व्हिजन असणारं नेतृत्व आज आपल्याला लाभतंय. राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांचं एक अतिशय महत्वाकांक्षी आणि व्हिजन असणारं नेतृत्व आपल्याला राज्याला लाभतंय. तर उद्याची होणारी जिल्हा परिषद ही देखील भारतीय जनता पार्टीची असली तरच आपल्याला विकासाचा जो ओघ आहे तो आपल्या दारादारापर्यंत होईल, आपल्या घरादारापर्यंत होईल. आणि प्रत्येक वाड्या वस्त्यावर हा जर ओघ कायम ठेवायचा असेल तर भारतीय जनता पार्टीलाच आपण ताकद दिली पाहिजे. कारण हा विकासाची गंगा आटता कामा नये, तिथे डिस्टर्ब होता कामा नये, हा विचार घेऊन आम्ही लोकांच्यापर्यंत गेलो आणि लोकांना ती भावना निश्चितपणाने पटली. आणि धनश्री लाड यांची उमेदवारी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचं स्वागत झालं. दादा, एकीकडे आम्ही जनशक्ती म्हणून उमेदवार उभा केलो, पण विरोधात धनशक्ती एवढ्या जोरानं कामाला लागली की त्यांच्याकडे प्रचाराला मुद्दे नव्हते. मग त्यांनी नोकरीची वाटेल तशी आमिष दाखवली, पैसा पाहिजे तसा दिला आणि वाटेल तेवढा पैसा देऊन फोडायचा प्रयत्न करायला लागले. पण ही जनता ह्या सगळ्याला पुरून उरणारी आहे. कारण बंद पडलेल्या तुर्ची कारखान्याचा आमिष दाखवून ह्या लोकांनी लोकांची मतं फोडण्याचा, त्यांना डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केला. अजून कारखाना चालू नाही, अजून कारखाना लिटिगेशनमध्ये आहे, तरी देखील त्याचा आमिष ह्या लोकांना नोकरीचं दाखवलं जातं. कारण त्यांच्याकडे प्रचाराचे मुद्दे नाहीत. तुम्ही विकासाचा मुद्दा घेऊन लोकांसमोर जावा, तुम्ही काम काय करणार आहे, आतापर्यंत काम काय केलं, उमेदवाराचा प्रतिमा काय, तो लोकांशी कसा वागतो, सुखदुःखात तो सामील होतो का नाही, त्यांना लोकांशी जी किती अडचणी काढल्या ह्याच्यावर निवडणूक व्हायला पाहिजे होती. पण ती निवडणूक त्यांच्याकडे ते मुद्दे नसल्यामुळे त्यांनी नोकरी आणि पैशावर नेली. पण दादा, ही जनता सुज्ञ आहे, जागरूक आहे, त्यामुळे अशी अनेक इलेक्शन या जनतेने बघितलेले आहेत. त्यामुळे ही जनता निश्चितपणाने या आमिषाला पुरून उरणार आहे आणि निश्चितपणाने सर्वसामान्यातली उमेदवारी म्हणून धनश्री लाड आणि सुनंदाताई पवार, पप्पू संकपाळ आणि पवारताई यांना ही निश्चितपणाने साथ देईल असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं बरंचसं काय बोलायचं आहे, पण दादा, इथून पुढच्या काळात भारतीय जनता पार्टीची अतिशय चांगली ताकद या भागात वाढलेली आहे. आज धनश्री लाड यांनी संपूर्ण पलूस आणि कडेगाव तालुक्यात भारतीय जनता पार्टीचे महिला मेळावे घेऊन पक्ष तळागाळात रुजवण्याचा प्रयत्न केला. राज्याच्या योजना, केंद्राच्या योजना महिलांना माहीत व्हाव्यात, सरकार जनतेसाठी काय करतंय हे त्यांना माहीत व्हावं म्हणून तिथं पण मेळावे घेतले गेले आणि अतिशय यशस्वी मेळावे गेले. आज चाळीस ते पन्नास हजार लोकांच्यापर्यंत आतापर्यंत भारतीय जनता पार्टी पोहोचली. त्याचा निश्चितपणानं या निवडणुकीत पार्टीला फायदा नक्की होणार आहे. कारण महिलांच्या बाब महिलांच्या मनातच देवाभाऊंच्या विषयी अतिशय प्रामाणिक भावना आहे. तर देवाभाऊंनी महिलांना नकाशावर आणलं. कामाच्या बाबतीत महिलांचं देवाभाऊंच्यावर विशेष प्रेम आहे. त्यामुळे इथून पुढच्या काळात देखील महिलांच्या बाबतीत विशेष धोरण आपण आखूया.
युवकांच्या बाबतीत विषय धरून दाखवूया. पलूस कडेगावमधील अनेक प्रश्न आपल्याकडे आहेत, पण आज जिल्हा परिषदचा विषय आहे, त्यामुळे जिल्हा परिषदेच्या बाबतीत गावागावात आपली भारतीय जनता पार्टी पोहोचलेली आहे, पण त्यांना ताकद आपण द्यावी असा एक विश्वास त्या निमित्ताने व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं आज वेळ जास्त नाहीये, पण दादा तुम्ही तुमचं असंच लक्ष, अशीच ताकद आम्हा सर्वसामान्य कार्यकर्त्यावर राहावी अशी प्रामाणिकपणाने भावना व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. भारतीय जनता पार्टी कुंडल जिल्हा परिषद गट.